453 किलो वजनाचा जिवंत बॉम्ब जेट विमानातून खाली पडला. तो बॉम्ब फुटला असता तर मोठी जीवितहानी व वित्तहानी झाली असती. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे दिनांक 24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानातून एक जिवंत बॉम्ब पडला होता. एक महिन्यानंतर काल दिनांक 30 एप्रिल रोजी पुणे येथील भारतीय सैन्य दलाच्या BDS bomb dispose squad पथकानं घटनास्थळी येऊन त्या बॉम्बचा फ्यूज काढून तो निकामी केला. सदर बॉम्ब आज घटनास्थळावरून केके रेंज येथे नेऊन बॉम्बचा विस्फोट केला जाणार असल्याची माहिती सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वरवंडी परिसरातील बांबू प्रकल्पात आकाशातून जाणाऱ्या एका जेट विमानातून एक जिवंत बॉम्ब पडला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हादरा बसला होता. सदर बॉम्ब पडल्यापासून वरवंडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल एक महिना होऊन त्या बेवारस बॉम्बची दखल घेतली नाही. परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वारंवार पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी दिल्ली येथे संरक्षण विभागाला ही माहिती कळवली होती. काल सकाळी पुणे येथील भारतीय थल सेनेचे नायक सुभेदार प्रकाश कोडगी, हवालदार प्रमोद हणमंतांचे, हवालदार टी कन्नन, हवालदार BN राव हे बॉम्ब निकामी करणारं पथक घटनास्थळी दाखल झालं. पथकानं जेसीबीच्या साहाय्यानं 7 फूट खड्ड्यातील जिवंत बॉम्ब बाहेर काढला. त्यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी सहकार्य केलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. नायक सुभेदार कोडगी यांनी केके रेंजच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी बॉम्ब पाहण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी पोलीस व कृषी विद्यापीठाचे सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकानं बॉम्बचे मोजमाप केले. सदर बॉम्ब 4.5 फूट लांब, 4 फूट व्यास, 453 किलो वजनाचा आहे. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे बॉम्ब फुटला नाही. अन्यथा 1 किलोमीटर परिसरातील क्षेत्र उद्ध्वस्त झालं असतं. 3 ते 4 किलोमीटर पर्यंत भूकंप सदृश हादरे बसले असते. मोठी जीवित व वित्तहानी झाली असती, अशी माहिती सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.